नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, आज तेरा जून, वार गुरुवार. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती आपण जाणून घेऊया. पाठीमागील आठवड्याभरापासून उज सोलापूर व उजनी धरण क्षेत्रात सतत पडत असलेल्या पावसामुळे तसेच पुणे व आसपासच्या धरण क्षेत्रात सतत पडत असलेल्या पावसामुळे दौंड येथून उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्ग कालच्यापेक्षा वाढून आज तो सहा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक एवढा झाला आहे. त्यामुळे उजनी धरणात कालच्यापेक्षा एक पॉईंट पंचवीस टक्क्याची वाढ होऊन आज उजनी धरण हे वजा बावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के एवढ्या पाणीसाठ्यावर आहे. उजनी धरणामध्ये जो काही पाणीसाठा आहे त्यापैकी पस्तीस पॉईंट अडोतीस टी एम सी एवढा मृत पाणीसाठा असून त्यापैकी अठ्ठावीस पॉईंट सत्तावीस टी एम सी हे वापरण्यायोग्य पाणी आहे. काल सोलापूर व उजनी धरण क्षेत्रात दोन एम एम एवढ्या पावसाची नोंद झाली असून एक जून ते बारा जूनपर्यंत एकूण एकशे त्रेचाळीस एम एम एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. पंढरपूर व मोहोळ परिसरातील आष्टी, रोपळे या भागातील ओढे हे दुथडी भरून वाहत आहेत. पाठीमागील आठवड्याभरापासून महाराष्ट्र व सर्वदूर पसरलेल्या मान्सूनमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, सोलापूर उत्तर, सोलापूर दक्षिण तसेच बाकीच्या सर्वही तालुक्यांमध्ये मान्सूनने हजेरी लावलेली आहे. तर सोलापूर तालुक्यातील रानमसले व खुनेश्वर या दोन्ही गावांना जोडणारा ओढा हा दुथडी भरून वाहत होता. त्यामुळे या दोन्ही गावांमधील वाहतूक काही काळासाठी बंद होती. अशा या सर्वदूर पसरलेल्या पावसाच्या बातम्यांसाठी तुम्ही महाराष्ट्र माझा पाहत राहा.